नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपलं सरसे स्वागत आहे. मी आलेले आहे उदगीर या ठिकाणी. या ठिकाणी माननीय कांबळे साहेब, त्यांचं हार्डवेअरचं दुकान आहे, त्यांच्या दुकानामध्ये आलेले आहे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
MG news महाराष्ट्रामध्ये आपलं सरसे स्वागत आहे साहेब. तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव कांबळे पद्माकर.
थोडं थोडं जोरात बोला.
माझं नाव कांबळे पद्माकर शिवाजी.
तुम्ही गाव तुमचं?
माझं गाव प्रॉपर देवणी.
आणि तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालेलं आहे?
माझं BA MA economics आहे.
BA MA economics. खूप खूप चांगलं शिक्षण घेतलं आहे. बरं, तुम्ही आता BA economics झाले इथपर्यंत आणि पहिली ते दहावीपर्यंत कुठं शिक्षण झाले?
माझं पहिली ते दहावी शिक्षण हे माझं गावामध्ये झालेलं आहे.
गावामध्ये कोणत्या गावामध्ये?
देवणी.
देवणीमध्ये झाले पहिली ते आणि BA कुठपर्यंत झाले?
दहावी. मी इथं उदगीर या ठिकाणी BA माझं पूर्ण झाले, शिवाजी कॉलेज महाविद्यालय.
आणि आता घरामध्ये कोण कोण असतं तुमच्या परिवारामध्ये?
मी माझ्या परिवारामध्ये मी, माझी पत्नी आणि माझी आई.
आता उदगीर या ठिकाणी तुम्हाला किती वर्ष झाले येऊन?
सर, मी उदगीरमध्ये येऊन मला जवळपास 2 वर्ष, या व्यवसायामध्ये येऊन 2 वर्ष.
बरं, आता मला एक सांगा, तुमचं BA
MA
MA economics एवढं उच्च शिक्षण झालेलं आहे तुमचं. एवढं उच्च शिक्षण असते वेळेस तुम्ही या हार्डवेअर या क्षेत्रामध्ये कसे काय आले, किंवा तुम्हाला वाटलं किंवा आपण दुसऱ्या क्षेत्रामध्ये जावं किंवा एवढं लेक्चर व्हावं, MA economics एवढं मोठं M.Com economics M.Com झालं तुमचं, त्याच्यानंतर तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये कसे काय आले, दुसऱ्या क्षेत्रामध्ये का नाही गेले, ह्या क्षेत्रामध्ये हार्डवेअर लाईनमध्ये येण्याचं कारण काय?
सर, खरं तर पहिल्यांदा सामाजिक परिस्थिती आहे आणि MA इकॉनॉमिक्सच्या नंतर जो बेरोजगारीमध्ये ज्यावेळेस आपण उणीव भासते आणि त्यावेळेला सामाजिक क्षेत्राचा जो उलगडा आहे, व्यवसाय करण्यासाठी परंपरागत व्यवसाय आपल्याजवळ कुठला नव्हता आणि आर्थिक परिस्थितीसुद्धा नव्हती आणि कमी इन्कममध्ये, इन्व्हेस्टमध्ये जास्त इन्कम कसं येईल हा एक प्रयोग म्हणून मी पहिल्यांदा हार्डवेअर या व्यवसायाचा अभ्यास केला. या उदगीर शहरामध्ये रोज वारंवार लागणारी गोष्ट म्हणजे सर्वात जास्त हे या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, बांधकामाचं, कन्स्ट्रक्शनचं जे उदगीर शहरामध्ये अतिशय जोमानं असा व्यवसाय चालू आहे.
बरं, आता ह्या लाईनमध्ये तुमच्या आई वडील असतील किंवा आई वडील किंवा तुमची पत्नी त्यावेळेस म्हणले नाही की तुम्ही ह्या आपल्याकडेच भांडवल नाही, बरोबर आहे, ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊ नका, कारण का हे ह्या क्षेत्रामध्ये खूप मोठं मोठं कॉम्पिटिशन असतं, आपण ह्या मार्केटमध्ये टिकू शकणार नाही, की तुम्ही कुठेतरी छोटा का असेना कुठेतरी गव्हर्मेंट जॉब बघा आणि किंवा कोणत्या तरी प्रायव्हेटमध्ये जॉब बघा, असं कोणी सांगितले नाही की त्यावेळेस?
तर जॉबसाठी खूप म्हणजे स्ट्रगल आहे आणि प्रायव्हेट जॉब किंवा इतर जॉबमध्ये जे इन्कम आहे ते खूप तुटपुंजं असं इन्कम आहे. त्यामुळं जॉब न स्वीकारता मी या व्यवसायामध्ये आलेलो आहे. आणि सभोवतालची परिस्थिती म्हणजे सर्व कंस्ट्रक्शनचे मिस्त्री असतील, लेबर असतील, जो कोणता कामगार असेल तो अवतीभोवतीचा आहे आणि परिचयाचा आहे. त्यामुळं मी हे व्यवसाय स्वीकारलो.
तर हे क्षेत्र हार्डवेअर लाईनमध्ये तुम्ही आले होते त्यावेळेस की तुमच्या घरच्यांनी किंवा तुमच्या मिसेसनी किंवा आईवडिलांनी ह्या क्षेत्रामध्ये जाऊ नका असं काही विरोध न होता का त्यावेळेस?
नाही, नाही. माझ्या मित्रपरिवाराचा सल्ल्यामुळं आणि माझ्या परिचयाच्या सर्व व्यावसायिकामुळं त्यामुळं मी हा व्यवसाय निवडलेला आहे.
नाही, घरच्यांचा काही विरोध नव्हता काय त्या ठिकाणी?
घरच्यांचा काही विरोध.
मग आता ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही आले तर ह्या ठिकाणी बरंच भांडवल वगैरे का बरंच लागते, मग तुमची भांडवल तुम्ही गुंतवू शकत नव्हता, मग हे भांडवल तुम्ही कसं जमा केले किंवा तुम्ही कसं दुकान टाकले त्यावेळेस, कसा त्रास झाला त्यावेळेस टाकते वेळेस?
मी भांडवल टाकते वेळेस माझ्याकडं माझं स्वतःचं काही भांडवल नव्हतं. खरं म्हणजे माझ्या मित्रांकडनं आणि काही वैयक्तिक कर्ज अशा स्वरूपामध्ये मी भांडवल तयार केलेलं होतं. सुरुवातीच्या काळामध्ये मी जेमतेम 4 लाख रुपये गुंतवलेले होते. नंतर 6 महिन्यानं मी नंतर पुन्हा 6 लाख रुपये या उत्पन्नातून परत त्याच्यामध्येच गुंतवलेले.
ह्याच्यामध्ये आता जे तुम्ही 4 लाख रुपये जे घेतले होते मित्राकडूनच घेतले होते का?
मित्र आणि वैयक्तिक कर्ज काढलेलं
वैयक्तिक कर्ज असं पर्सनल काढून मग ह्या धंद्यामध्ये टाकलं.
टाकले.
तर आपण थोडं आता याच्यामध्ये थोडंसं मागे जाऊ आपण, की आता तुम्ही डिग्री झाली तुमची, MA economy झाले तुमचं, मग एवढं शिकते वेळेस तुम्हाला काय अडचणी आली का शिक्षणामध्ये?
शिक्षणामध्ये काही अडचणी नाही सर, कारण शिकण्याचा छंद आणि आवड होती. परिस्थिती हलाखीची होती, पण शिक्षण घेण्यासाठी आवड असल्यामुळं माझं शिक्षण हे पूर्ण झालेलं आहे.
नाही, शिक्षण ज्यावेळेस शिकते वेळेस तुम्ही आता जे काय इथं उदगीर या ठिकाणी तुमचं झालं, डिग्रीपर्यंत शिक्षण झालं, पण हे शिक्षण घेते वेळेस तुम्हाला तुम्ही काय रूम घेऊन होता काय गावाकडून येणं जाणं करत होता?
नाही सर, पास काढून गावाकडनं येणं जाणं
येणं जाणं करत.
बरं, आता हे जे हार्डवेअरचं दुकान आहे, आता हे किती वर्ष झाले या लाईनमध्ये आले तुम्ही?
मी आत्ता हल्ली 2 वर्षापासून आहे.
हां.
2 वर्षापासून या ठिकाणी.
आता या क्षेत्रामध्ये तुम्ही आले, आता कसं हार्डवेअरमध्ये खूप मोठे मोठे लोक यामध्ये करोडोची इन्व्हेस्टमेंट असते या ठिकाणी. तुम्ही छोटंसं दुकान टाकले बरं का सर? दुकान छोटं का असणं, मोठं का असणं, म्हणजे स्वतःचं असावं पाहिजे. आता कसं असते, मराठीत म्हण आहे की बाबा तुम्ही 5 लाखाची नोकरी असेल किंवा महिन्याला 10 लाखाची नोकरी असेल, तुम्ही तिथं तुम्ही गुलाम होण्यापेक्षा स्वतःचा तुम्ही बिझनेस होणे, एक स्वतःचे एक मालक झाले, मालक होणे तुम्ही आणि हे सेवा करता लोकांची. बरं, हे उद्देश काय की तुम्ही हार्डवेअर हे टाकले, तुमचा उद्देश काय आहे टाकण्याचा किंवा का टाकले?
उद्देश म्हणजे काय सर, आपण या व्यवसायातून आपल्या घराचा उदरनिर्वाह तर होतच होतो, पण आपल्या माध्यमातून पुन्हा एक 7-8 लोक पुन्हा दुसरा रोजगार मिळतो आणि एक आपल्या उदरनिर्वाहासोबतच एक समाजाची सेवा करायला भेटते याचा आनंद आहे.
हं, हं. आता हे हार्डवेअरचं दुकान टाकता वेळेस तुम्हाला काय अडचणी आली काय किंवा ह्या ठिकाणी इथं ते टाकले कोण लोकांचा त्रास काही वगैरे झाला काय? तुम्ही कसं काय टाकता या ठिकाणी, तुम्ही क्षेत्रात कोणी त्रास वगैरे काही दिले का कोणी असं असं काही?
नाही नाही, असा कुठलाही त्रास नाही.
हं.
फक्त आपली इच्छाशक्ती असायला पाहिजे, केल्याने होत आहे आणि केलेच पाहिजे.
नाही, लोकांचा त्रास काही इथे या ठिकाणी?
नाही नाही, कुठलाही नाही.
बरं, हार्डवेअर लाईनमध्ये तुम्ही काय काय सप्लाय करता या ठिकाणी?
जे रोज भाडेतत्वावर जो साहित्य लागत आहे, जसं खोरं असेल, टोपले असतील, स्टूल असतील, सीडी असेल, परांचा असेल, माल कालवण्यासाठीचा पत्रा असेल, हे सर्व आपण या पायल हार्डवेअरमधून आपण भाडेतत्वावरती देतो.
हं.
परत विक्रीचा माल असेल तर विक्रीचा माल पण देतो आपण. सेंटरिंगसाठी लागत असेल, कंस्ट्रक्शनसाठी जो कोणता माल लागत असेल. आता हल्ली मी कोरोमंडल सिमेंटची एजन्सी घेतलेली आहे आणि सिमेंटचा सुद्धा आपण या ठिकाणी पुरवठा आपण देणार आहोत.
आता हे हार्डवेअर, ते पायल हार्डवेअर जे तुम्ही सुरू केले, ते पायल हार्डवेअर हे कोणाचं, मुलीचं नाव आहे का कोणाचं आहे?
माझ्या पत्नीचं नाव आहे.
पत्नीचं नाव आहे का? आणि याच्यामध्ये आता तुम्ही जे पायल हार्डवेअर सुरू केलेले आहेत, पण आता ह्याच्यामध्ये तुम्ही एकटे सांभाळता का अजून कोणी आहे ते सांभाळणारे?
नाही, मी एकटंच सांभाळतो.
एकटे सांभाळता. आता हे तुम्ही हार्डवेअरचं तुम्हाला पूर्ण होलसेलमध्ये देताय का कसं तुम्ही लोकल किरकोळ आहे?
किरकोळ माल देतो.
म्हणजे कुठं कुठं दुकान आहे नाही का, कुठं बिल्डिंग मटेरियल?
Building material.
बघा, आता हे जे होते बघा पायल हार्डवेअरचे मालक आहेत ह्या ठिकाणी माननीय पद्माकर कांबळे साहेब यांच्या दुकानामध्ये आलो होते. यांचं एक इच्छा होती, एवढं मोठं त्यांनी खूप गरिबीच्या हालाकीमध्ये एवढं उच्च शिक्षण MCom घेतले का?
MA economics एवढं म्हणजे अर्थशास्त्राचे तर एवढे असून सुद्धा गव्हर्नमेंटना जॉब बघतात किंवा गव्हर्नमेंट जॉब साठी तिकडे पैसे लागतात. परिस्थिती खूप हलाखीची असतात. शून्यातून त्यांनी एक मोठं एक विश्व या ठिकाणी तयार केलेले आहे. दुसऱ्याकडच्या हाताखाली गुलाम न राहता, दुसऱ्याच्या हाताकडे न बघता आपला एक स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलेले आहे आणि स्वतःच्या पायावर आणि एक स्वतःचा धंदा म्हणून, स्वतःचा बिझनेस म्हणून स्वतः एक मालक पायल हार्डवेअर या नावाने त्यांनी उदगीर या ठिकाणी, देगलूर या ठिकाणी चालू केलेले आहेत. उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी. आणि यांच्या पायल हार्डवेअरला ज्या अजून यांचं 2-3 हार्डवेअरचं दुकान हो अशी तुम्ही आमच्या MG news महाराष्ट्रातर्फे प्रार्थना करतो. नमस्कार. आणि MG news Maharashtra या चॅनलला तुम्ही आमच्याशी 2 मिनटं वेळात वेळ काढून आमच्याशी संपर्क साधला त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. आणि तुमचं हार्डवेअर जे पायल हार्डवेअर जे आहे ना, संपूर्ण देशामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये जावं आणि तुमचं विश्वात नाव हो, एवढीच आमची MG news महाराष्ट्रातर्फे प्रार्थना करतो. MG news Maharashtra या चॅनलला मुलाखत दिल्या त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन.